नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे हळदीचं लोणचं कसं करायचं ते दाखवणार आहे. चला तर मग आपण करायला घेऊया. आज मी बनवणार आहे हळदीचं लोणचं बनवणार आहे. याच्यासाठी बघा मी एक किलो हळद घेतली आहे, आठ नऊ लिंब घेतलेत, आलं घेतले एक शंभर दीडशे ग्रॅम आलं घेतलेलं आहे. इथं मेथी घेतली अर्धी वाटी, मोहरी घेतली अर्धी वाटीला थोडे जास्त, आणि मोहरीची डाळ घेतली एक वाटी, एक वाटी तिखट घेतले, एक वाटी मीठ घेतले. आता आपण ह्याची हळदीची साल काढून घ्यायची आपल्याला याची. हे बघा इथं माझी हळद चिरून झालेली बघा, तुम्हाला कशी चिरायची ते दाखवते. हे बघा, हे आहे ना असे हे जे साल खूप नाजूक असते, असं हे साल काढून घ्यायचे. हे बघा, तुम्हाला हातात वाटल्यास ग्लोव्ज घाला, हात खूप असे हे होतात, पिवळे होतात. हे बघा, अशी याची साल काढून घ्यायची. हे बघा, पट अशी पटपट अशी निघते साल अशी ह्याची. हे बघा असे साल काढून घ्यायचे. हे बघा त्याची एवढी अशी हे वरची साल निघाली आहे त्याची. आता आपण हे चिरून घ्यायचं बघा, ह्याचा अर्धा भाग करायचा. तुम्हाला लांब पाहिजे लांब करा, असं गोल असं गोल पाहिजे तर गोल पण असं करू शकता. मी असे हे केलेत, लांब केलेत असे. अशा प्रकारे असले आपली हळद अशी चिरून झालेली आहे बघा अशी. आता आपण लिंबू चिरून घेऊया आपण. आता हे लिंबू आहे ना, लिंबूचा रस काढून घेऊया. नऊ लिंबू घेतलेले आहेत मी, याचा रस काढून घेऊया आपण. आता आपल्याकडे लिंबूचं पात्र आहे, आपण ह्याच्यामध्ये घालून असंच मी सगळ्या लिंबूचा रस काढून घेणार आहे.
आता लिंबाचा रस काढून झालेला आहे. आता हे पण आपण बाजूला ठेवूया. आता इथं आलं घेतलं मी, आलं जास्त घालणार नाही मी याच्यात, आलं खिसून घालणार आहे मी. तर आल्याचं पण ह्याच्या वरची साल आपण काढून घ्यायची आहे बघा. आल्यामुळे लोणच्याला खूप अशी टेस्ट येते आणि आता हिवाळ्यात म्हणजे असं आल्याचं आणि ह्याचं हळदीचं लोणचं खूप असं चविष्ट लागतं. आणि आता हळद पण असं नवीन बाजारात यायला लागली, आता निघाली हळद पण. थंडीचं लोणचं खायला खूप छान असतं आणि हळद ही जंतुनाशक असते आणि खूप चविष्ट असं लोणचं लागतं हळदीचं. हे बघा, असंच आपण सगळे साल काढून घेऊन खिसून घ्यायचं आपण. आता आपण आल्याची साल काढून घे घेतलेले, आता आपण खिसून घेऊया. आपण हे केसर निघलेलं आहे बाजूला करून. हे बघा, इथं आपलं आता आलं पण खिसून झालेलं आहे. आपण आता मसाला भाजायला घेऊ. आता गॅस पेटवून घेऊया आणि मोहरी भाजून म्हणजे जास्त भाजायची नाही, थोडंसं कलर चेंज होईपर्यंत भाजायचे. मोहरी आपली हे बघा कलर चेंज व्हायला लागला मोहरीचा. आता आपण ह्याच्यात मेथ्या घालून घ्यायच्या. मेथ्या कारण जास्त भाजायच्या नाही, मोहरी भाजत आली का मेथ्या टाकून घ्यायच्यात लगेच. ह्याच्यात मेथ्या पण थोडंसं हे करून घ्यायचे. आपण आता हे ताटात काढून घेऊया गार करायला. आणि इथं आपण हे थंड करायला ठेवूया तोपर्यंत. इथं आपण मोहरीची डाळ घेतली, पण थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, कारण त्याच्यात मॉइश्चर असेल म्हणून थोडंसं गरम करून घ्यायचं आपल्याला. हे बघा, आपली डाळ पण अशी गरम झालेली आहे. आपण गॅस बंद करून घेऊया. आपण तेल गरम करायला ठेवूया. जेमिनी मी शेंगतेल घेतलेलं आहे हे बघा. आपण आता गरम करायला ठेवूया. आपल्याला पाव किलोचं थोडंसं जास्त घालायचं आहे, कारण आपल्याला आठ नऊ महिने टिकल असं लोणचं करायचं आहे. पाव किलोचं थोडंसं जास्त घेतलं आहे मी तेल. आता याला चांगलं गरम करून घ्यायचं आपण. तेल गरम झालेलं आहे बघा इथं. जास्त पण एकदम पण कडकडीत करायचं नाही आपल्याला. तर ह्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची अगदी चिमूटभर. हे बघा, इथं आपलं तेल आता कडलेलं आहे इथं. आपण त्याच्यात थोडंसं हिंग पण टाकूया, चुटकेभर हिंग टाकूया. मी नंतर हे हिंग टाकणार आहे त्याच्यामध्ये. आता आपण गॅस बंद केलेला आहे. आता तेल गार होईपर्यंत आपण मोहरी आणि हे भाजलेलं आहे ना, मेथी आणि मोहरी भाजलेलं आहे ना, हे बारीक करून घेऊया. मोहरी आणि मेथी आपले थंड झालेले आहे, तरी आपण मिक्सरमधनं काढून घेऊया. हे बघा, आता मिक्सरमध्ये आपलं हे बारीक केलेलं आहे, हे पण एक ताटामध्ये काढून घेऊया. आणि हे आपण मोहरीची डाळ गरम केली तर ना, हे पण बारीक करून घ्यायचे आपण. थोडीशी फिरवायची, जास्त पण नाही, थोडीशी अगदी.
काही तर मी मिक्स मिक्सरमध्ये मोहरीची डाळ पण थोडीशी हे करून घेतली, फिरवून घेतली. हे पण आपण आता ह्याच्यामध्ये काढून घेऊया. आहे ना सगळं आता हे तयारी करून झाले, तर आता आपण मिक्स करून घेऊया. हळद चिरलेली हळद आपण घालूया पाट्यामध्ये. हळद, आलं, तिखट आणि हे मोहरी आणि मेथ्या बारीक केलेले हे पण आपण याच्यामध्ये घालूया. लिंबाचा रस, नऊ दहा लिंबाचा रस घातला मी आणि एक मीठ, कारण आपल्याला मीठ भरपूर लागणार आहे, कारण मग आपल्याला लगेच नाही संपवायचं हे लोणचं आठ नऊ महिने साठी केलेलं आहे. याच्यामध्ये आता तेल घालून घ्या. तेल पण आपलं आता हे थंड झालेलं आहे. आपल्याला परत नंतर कमी वाटलं तर वरनं गरम करून थंड करून घातलं तरी चालतंय. आणि हा हिंग, हिंग पण एक एक चमचा घेतला आहे मी. आता याला आहे ना चांगलं मिक्स करून घेऊया आपण. हे बघा, इथं आपलं लोणचं मिक्स करून झालेलं आहे. बघा, पाण्याचा हात जरासुद्धा म्हणजे ह्याला लावायचा नाही, म्हणजे आपलं लोणचं जास्त दिवस टिकते. बघा किती छान कलर पण किती छान आलाय, चवीला तर खूप छान असं झालेलं आहे. आपण आता भरणीमध्ये भरून घेऊया. भरणी मी बघा स्वच्छ एकदम सुकवून उन्हात वाळवून घेतलेले आहे. शक्यतो जास्त करून काचेच्या भरणीमध्येच आपल्याला लोणचं ठेवायचं आहे. काचेच्या भरणीमध्ये लोणचं छान राहतं, प्लास्टिकमध्ये जास्त ठेवू नये, आपल्या शरीराला पण हानिकारक आहे. म्हणून शक्यतो चिनी मातीच्या आणि काचेच्या भरणीमध्ये ठेवायचं आहे. तर आता मी भरणीमध्ये भरून घेते बघा. कलर छान होतो तसं तयार झालेलं आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Nine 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 rupees और मार्केट में कितने में मिलेगा? मार्केट में अच्छी टी शर्ट और this quality. जब शाम को शॉपिंग मॉल पर चले जाते हैं तो जिसका जिसका ऑर्डर मुझे लगता है मैं पढ़ा था या किसी का नाम है तो I personally speak to them कि सर, आपने क्या सोच के इसको लिया और आपने कौन सा ऐड देखा, तो you know I get to know कि मैं कहाँ पे पैसा लगाऊं और ये कस्टमर क्या सोच रहा है। और आज मुझे बोलते हुए खुशी हो रही है कि हमारा रिटर्न और।